Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025. दिल्लीचं वातावरण फार खळबळलेलं दिसलं. थोडंसं वकील मंडळी फार नाराज असून तिथे मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरती आलेले. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट नवीन एक सरकार आणते आणि त्याच्यामध्ये अनेक ॲडव्होकेटच्या लोकांना त्रास होणार आहे असल्याची दिसते. आणि ॲडव्होकेटनी सांगितलं की आजपर्यंत आमचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे या देशात हे एक वेगळ्या पद्धतीचं आहे आणि तुम्ही आमच्या अंगावर येऊ नका. आणि सरळ सर्वच्या सर्व मंडळी आज सर्वच्या संपूर्ण कोर्टाच्या एरिया पूर्ण त्यांनी जाम केला आणि संपूर्ण गव्हर्नमेंटच्या विरोधामध्ये त्यांची नारेबाजी सुरू होती. दुसरी एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे राहुल गांधींनी एक रायबरेलीला इथे असताना एका याच्यात म्हटलं की मायावतींनी जर आमच्यासोबत इंडिया गठबंधनमध्ये राहिल्या असतं तर त्यांच्या अनेक सीटा आजही आल्या असत्या आणि त्यांनी पुन्हा यावं. यावेळेस मायावतीचं वक्तव्य असं होतं की मी BJP सोबत गद्दारी करणार नाही. याचा अर्थ काय कळला नाही, कारण लोकांनी गद्दारी म्हणजे काय, म्हणजे मी BJPला जिंकून देईल, मी BJPला जिंकण्याची जी त्यांची हे केलेली आहे ते मी आता मागे पडणार नाही, अशा पद्धतीचं ते वक्तव्य पाहून सर्व लोकांना आश्चर्य वाटलं की बाई आहे तरी काय. कारण राहुल गांधींनी स्पष्ट भाषेत बोललं की तुम्ही जर गठबंधनमध्ये असता आज इंडिया गठबंधन तर तुमच्या अनेक जागा आल्या असत्या, परंतु तसं न करता ते त्या ज्या पद्धतीने तिने हे केलेलं आहे त्याच्यामुळे आता आम्हाला असं वाटतं की आंबेडकरी याच्यातली एवढी मोठा पक्ष, भारतभरातला मोठा पक्ष आज तिने पूर्णच्या पूर्ण वाट लावली त्याची. आणि BJP जे काय म्हणेल त्या पद्धतीने करतात, त्यांना जे जे काही पोषक असेल त्या सर्वच्या सर्व कामं करण्याची जबाबदारी आता मायावतीने घेतलेली आहे. त्याच्यामुळे एक अत्यंत एक दयनीय बाब आहे. दुसरं म्हणजे आज ज्या 5-6 दिवसापासनं सातत्यानं BJP मोठा हल्ला करत होती की तो जो US aid fund होता, परंतु त्याच्यावरती मला असं वाटते की डोनाल्ड ट्रम्प हे फार सिरियस असताना तिसऱ्यांदा त्यांनी बयान दिलं आणि त्यांच्या बयानामध्ये सांगितलं की मी 142 करोड हे मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिले. आणि त्याच्यामुळे एक नवीन एक विषय सुरू झालेला आहे. सर्वच्या सर्व TV channel, YouTube चॅनलवाल्यांनी याला फार उचललेलं आहे. मोदी मीडिया, गोदी मीडिया मात्र त्याच्या शांत आहे आणि अशा पद्धतीचं त्याच्यामुळे चारीकडनं घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. बंधूंनो, एक अत्यंत महत्त्वाची बाब आज सर्व लोकांना स्वाभिमान वाटायला पाहिजे की राहुल गांधींनी हा जो पैसा तेथील मतदान वाढवण्याच्या याच्यामध्ये जो केलेला आहे आणि अशा खेळी अमेरिकेने वारंवार केलेल्या आहे, त्याच्यामुळे काँग्रेसला फार मोठा धक्का बसलेला आहे. अण्णा हजारेचं उदाहरण सर्वांना माहिती आहे. अण्णा हजारेंनी इकडे हे सर्व सत्ता परिवर्तन केल्याबरोबर ते कुठेतरी वॉशिंग्टनच्या एका रस्त्यावरती फिरताना त्यांना एक फोटो व्हायरल झालेले आहेत. म्हणजे अमेरिका ही सर्व चांगल्या गव्हर्नमेंटला अनस्टेबल करण्याचं काम जे करते, त्याच्यामुळे राहुल गांधींनी सांगितलं की तुम्ही इंटरनल याच्यामध्ये जे करताय ते अत्यंत अशोभनीय आहे आणि निश्चितच आम्ही त्याचा निषेध करतो. एकीकडे नरेंद्र मोदी त्यांच्या पायावरती लोटांगण घालते आणि अमेरिकेला राहुल गांधी मात्र फार शिव्या घालताना दिसत आहे. अशा या सिच्युएशनमध्ये याचं आता हे कळत नाही की याच्या मागचं काय कारण असेल. की अडाणी तर एक महत्त्वाचं कारण असेल, कारण अडाणीच्या विरोधामध्ये जे काही चाललेलं आहे तिथे आणि त्याचा जो वॉरंट निघालेला आहे त्याच्यामुळे ते निश्चितच त्याला पकडून तिथे आतमध्ये जेलमध्ये टाकतील असा हा एक विषय दिसतो. आणि त्याच्यामुळं सर्व काही देश लागला एकीकडे आणि अडाणी एक दुसरीकडे. म्हणजे अडाणी हा देशापेक्षा मोठा झाल्याचं सर्वच्या सर्व लोकांना कळते आहे आणि ही अत्यंत एक खेदजनक बाब आहे. बंधूंनो, अजून एक इंटरनॅशनल लेवलला एक फार मोठमोठ्याला हे होत आहेत की ज्या पद्धतीने डोनाल्ड ट्रम्पनी हे केलेलं आहे की बायडन गव्हर्नमेंटनी जे जे केलं, आता ॲक्च्युअली मोदींना जे काही पैसे मिळाले ते बायडन गव्हर्नमेंटमध्ये मिळाले. आता या 15 दिवसाच्या आधीची गोष्ट नाही आहे ती. आता यांना फक्त एकच महिना हो झाला ना डोनाल्ड ट्रम्पला, तर त्याच्यामुळे हे निश्चितच बायडननी मिळालं. म्हणजे आता जे जे बायडननी केलं ते सर्वच्या सर्व विरोधात करावं अशा पद्धतीची भूमिका डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं आहे. नुकतंच उदाहरण म्हणजे तुम्हाला रशिया आणि युक्रेनचं दिसेल. युक्रेनच्या याच्यामध्ये वाटेल तेवढा पैसा अमेरिकेने गुंतवून पैसा ओतून दोघांमधलं युद्ध लावलं, परंतु जसं डोनाल्ड ट्रम्प आला आणि बायडननी ज्या ज्या काही हे उपक्रम केलेले होते त्याच्यावरती सर्व पाणी फिरलं आणि त्यांनी पुतीनला बोलवून घेतलं. रशिया आणि अमेरिका यांनी दोघांनी हे केलं आहे की आता हे युद्ध विराम करा. युक्रेनमध्ये मात्र फार मोठा तमाशा झालेला आहे. युक्रेनमध्ये ज्या पद्धतीने पूर्ण युरोपियन देश हे त्याच्यामध्ये साथीला होते ते सर्वच्या सर्व फार डिस्टर्ब झालेले आहेत आणि बायडनच्या आपल्या डोनाल्ड ट्रम्पच्या विरोधामध्ये उतरलेले आहेत, कारण त्यांना फार आश्चर्य वाटलं की असं कसं कसं काय सुरू आहे. आणि तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की तिथे जो झेलेक्सी तिथे झेलेन्स्की हा जो तिथला पंतप्रधान होता युक्रेनचा, त्याला तो ॲक्च्युअली युनायटेड नेशनच्या याच्या अंतर्गत तो होण्यासाठी त्यांनी सर्व युरोपियन देशांनी त्याची मागणी मंजूर केली होती आणि त्याच्यामुळं त्याच्या प्रोटेक्शनला सर्व लोक होते. परंतु पंतप्रधानाला तिथला त्याला त्यावेळेस अमेरिकेने विरोध केला आणि सडनली एक बदल सत्ता पलट झाली आणि त्याच्यामुळे सर्व सर्व चक्र पलटताना दिसत आहेत. अशा पद्धतीचं होऊ नये. आणि आता हे काय त्याच्यातलं पॉलिटिक्स आहे आणि काय आहे हे सांगणं अवघड आहे, फक्त आपापले प्रेडिक्शन्स करणं आहे. परंतु ज्या काही आता ज्या उलाढाली होत आहेत, आपल्याला आम्हा सर्व लोकांना एकच आनंद वाटतो की त्यांनी शांतीचा प्रस्ताव ठेवलेला आहे. युक्रेन आणि रशियामधलं जर युद्ध संपत असेल तर ह्या शांती चांगलीच गोष्ट आहे. इस्रायल आणि हमास जे काही सुरू होतं ते जर बंद झालं तर या देशामध्ये युद्ध नकोच आहे. त्याच्यामुळे बुद्धाचा विचार असेल तर फारच चांगलं आहे. परंतु मला असं वाटते की ज्यावेळेस डोनाल्ड ट्रम्पनी मोदीला सांगितलेले की मला तुम्हाला बॅलेट पेपर पाहिजे, याचाच अर्थ की डोनाल्ड ट्रम्पच्या डोक्यात एक मोठा किडा घुसला आहे की मोदीला आपल्याला संपवायचं आहे. बॅलेट पेपरचा जर इश्यू त्यांनी काढला असेल तर निश्चितच आणि बायडनला जर त्याला EVMच पाहिजे असेल तर त्याच्यामुळे त्याचा वचपा तर काढत नाही. अशा अनेक गोष्टी आम्हा सर्व लोकांना लक्षात आले पाहिजे. आपण सर्व आंबेडकराईट लोक असल्यामुळे आपण काही ना काही प्रमाणामध्ये आपण त्याचा तर्क लावला पाहिजे, आपण विचार केला पाहिजे की अशा पद्धतीने डोनाल्ड ट्रम्प का वागतो किंवा त्याच्यामधलं त्याचं मंत्रिमंडळ असं का वागते आणि जे सर्वच्या सर्व डिसिजन ते बदलवत आहेत आणि मोदीवरती एवढं काय झालं आणि काँग्रेसनी त्याला ज्या पद्धतीने उत्तर दिलेलं आहे ते निश्चितच महत्त्वाचं आहे. कारण अमेरिकेच्या याच्यामध्ये एवढ्या मोठ्या याच्यात उत्तर त्यांना देणे की अमेरिकेने आमच्या याच्यावर ढवळाढवळ करू नये, अत्यंत महत्त्वाचा आणि मोलाचा त्यांनी उत्तर त्यांनी दिलेलं आहे. आज दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज 23 फेब्रुवारी 2025. मनोज जरांगे मनातले बोलले, त्यांची एक मीटिंग झालेली आहे. मंत्री धनंजय मुंडे भाजपाचे मंत्री आहेत आणि त्यांनी आपसामध्ये तिथे जे काही झालेलं आहे, सुरेश धरांचा एक मोठा संताप त्यांनी व्यक्त केलेला आहे की या माणसाच्या विरोधात, आणि तिथे फार मोठ्या त्याच्यामुळे वेगळं तिथं राजकारण एक झालेलं आहे, बदललेलं आहे. मराठी भाषा टिकवायची असेल तर फक्त उज्ज्वल करून चालणार नाही, तारा भवाळकर हिचं म्हणणं आणि त्या अध्यक्षस्थानी त्या बोलत होत्या. त्या ठिकाणी एक अत्यंत महत्त्वाची बाब मला आढळली, ती म्हणजे अशी की शरद पवारापासून तर सर्वच्या सर्व तिथे दिसले आणि शरद पवाराला एवढी त्याची बेइज्जती करूनही आज पुन्हा हा BJPच्या लोकांसोबत त्या मराठी साहित्य संमेलनाच्या याच्यात जाणं हे म्हणजे थोडंसं मिळमिळीचं आहे आणि याच्याचसाठी शरद पवार फेमस आहेत आणि त्याच्यामुळे स्वतःचं नुकसान एवढं करून घेतलं, परंतु आज मात्र अजूनही तो त्यांच्याशी घाटी बांधून असल्याचं दिसतंय आहे. आज संत गाडगे बाबा यांच्या जयंतीनिमित्त अनेक अनेक लोकांना अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे त्यांना गुरु मानलेले आणि त्यांच्या याच्यामध्ये ते हमखास जात होते बाबासाहेब आंबेडकर यांच्या भजनात. त्याच्या शेजारी इंटरनॅशनल बुद्धिस्ट कॉन्क्लेव्ह 2025 एक मोठ्या प्रमाणात तिथे एक साजरा झाले, म्हणजे सुरुवात झालेली आहे आजपासून. तिथे अनेक भिक्षू आलेले आहेत आणि ते आपापल्या विचाराने बुद्धिझमवरती ते बोलत आहेत आणि त्याच्यावरती बुद्धिस्ट पर्यटन, संस्कृती, कला, साहित्य, संवाद, करिअर आणि कॉमिक्स अशा पद्धतीचा तो विषय आहे. त्याच्याच खालची अजून एक बातमी आहे. समनबॅनी पाणी वाटपासाठी मराठवाड्यातील जल अभ्यासक राज्यपालांच्या दारी पड गेले की ज्या पद्धतीने औरंगाबाद इथे पाण्याचं जे वाटप आहे जायकवाडीच्या धरणाचं, त्याच्यामध्ये आतापासूनच आम्हाला ज्या पद्धतीच्या अडचणी येतात त्या सर्व मांडायला. एक गोंदिया इथली बातमी आहे. घरी वडिलांचा मृतदेह, मुलाने दुःख बाजूला सावरून दिली 12वी 10वीची परीक्षा. एक चांगली बातमी आहे, कारण त्यांनी अभ्यासाच्याकडे जास्त त्यांनी लक्ष दिलं. आणि फडणवीसाच्या चेहऱ्याचा रंगच बदलला. एक मराठी साहित्य संमेलनामध्ये नागपूरच्या याच्यामध्ये सर्वीकडे पूर्ण इंग्रजीत लिहिलेलं होतं, त्यांच्या नावाच्या फित्या इंग्रजीत होत्या आणि अशा ठिकाणी मग काही लोकांनी पॉईंट आउट केल्याच्या नंतर ते एकदम त्यांना हे झालं, फील झालं. मराठी साहित्य संमेलनात माय मराठीचा अवमान, आज त्याच्यावरती एक मोठा लेख आहे. ज्या पद्धतीने तिथे सर्वच्या सर्व त्यांनी हे केलेलं आहे, त्याच्यामुळं मराठी साहित्याचा एक अपमान झाल्यासारखं झालेलं आहे. पान 2 वरती आज आमच्या बौद्धांना ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदविता येतो का, याच्यावरती विश्लेषण आणि उपाय, याच्यावरती अनिल वैद्य यांच्या प्रतिक्रिया अत्यंत मार्मिक आहेत आणि सर्व तर्कबद्ध आहेत. मानवतेचे महान पुजारी संत गाडगेबाबा यांच्यावरती आज लेख लिहिलेला आहे. विनोद सरदार यांचा अत्यंत वाचनीय आहे. छत्रपतींचा अवमान करू नका, कधीतरी महागात पडेल, याच्यावरती आज आमचे बंधू अशोक सरस्वती बोधी यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज पान 3 वरती रत्नफुलांची ओंजळ याच्या खाली आज समीक्षा, एक कथासंग्रह आहे, त्याच्यावरती दिनेश कोटांगळे यांची एक समीक्षा आहे. चित्तरंजन चौरेंनी लिहिलेली ती कविता आहे. आज आमचे अमरावती जिल्ह्यातील मागासवर्गीय पहिले डॉक्टर TB Gavai हे यांच्यावरती आज विलास गजभिये यांनी लिहिलेले आहे. आमच्या शेजारीच ते राहतात आणि आम्ही लहानपणापासून त्यांना पाहतो आहोत आणि फार सर्व लोकांना घेऊन जाणारे, लोकांना मदत करणारे. आज त्याच्याच खाली इतिहास का लपविण्यात आला, नागमित्र धर्मेश पाटील यांचा सवाल, एक अशीच एक लहानशी कथा आहे शिवाजी महाराजांच्या काळातली आणि ती अत्यंत रोचक आहे. पण त्याचा इतिहास मात्र त्यांनी जे ब्राह्मणांनी ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने त्यांना साजेलसं दिलेलं आहे, परंतु खरा इतिहास मात्र ते सातत्यानं लपवत असतात. आज एक काव्यफुलेच्या अंतर्गत डॉक्टर आपले प्राध्यापक भीमराव गायकवाड यांच्या सदराखाली आज विश्ववंदनीय नुपती जयश्री नरेंद्र श्रावक यांची कविता, शिवराय यांची कविता, देवीदास तुळसा भांगे यांची पुन्हा एकदा होऊ द्या भीमा कोरेगाव, चित्तरंजन चौरे यांची कविता, संविधान महान, प्रीती खोब्रागडे यांची कविता, एक दिवस ती आपोआपच शांत होईल, अनामिका, भारतीय जागतिक श्रेष्ठ जन्मदिनाच्या शुभेच्छा. एक सुंदर मराठी कवीनी इंग्रजी सही केली, त्याच्यावरती एक ते म्हणाले की नाही, मी इंग्रजीतच सही करेल, परंतु मराठी कवी असतानाही त्यांनी आनंदाई काव्यमाला लिहिताना त्यांनी ते बोललेत. त्याच्यावरती राष्ट्रपाल सावंत यांची समीक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. आज पान 4 वरती बघूया. आज पान 4 मध्ये शालेय वार्षिक परीक्षा 14 एप्रिल 2025 पूर्वी घेण्याच्या मागण्या. आज अनेक लोकांनी सांगितले की त्यावेळेस उन्हाचा त्रास जास्त होतो. महापुरुषांच्या व्यक्तित्वातूनच राष्ट्रनिर्मितीची ऊर्जा मिळते, प्राध्यापक कुर्जेकर यांचं म्हणणं. डॉक्टर मधुकर वासनिक PWS कॉलेजमध्ये एका चर्चासत्रात बोलत होते कुर्जेकर. आज सिकल सेल जनजागृती शिबिर, तुम्हाला माहिती आहे की SC ST मध्ये इथे फार मोठ्या प्रमाणातला एक सिकल सेलचा प्रकार आहे आणि त्याच्यामध्ये अनेक यंग पोरांचे मृत्यू, पोरींचे मृत्यू होतात. त्याच्यामुळे हा फार सिरियस इश्यू नागपूर आणि विदर्भामधला आहे. त्याच्यावरती त्याचा समाज हे झालं पाहिजे, प्रबोधन झालं पाहिजे. जयंत प्रमिला भागवत रंगारी यांना PMI USचे प्रमाणपत्र मिळालेलं आहे. प्रोजेक्ट मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट च्या वतीनं ते देण्यात आलेले आहे. आज त्याच्या शेजारी राज्यातील बालरक्षा अभियानाचा प्रारंभ नागपुरातूनच सुरू झाला, सुरू करणार जिल्हा परिषद शिक्षण विभागाचा पुढाकार. आज आदिवासी विकास विभागातील क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धाचे उद्घाटन, नागपूरची बातमी आहे. OBC महासंघाच्या मागण्या अमान्य झाल्यास आंदोलन तीव्र करू असा इशारा. भारतातील महिला चळवळीच्या प्रणेत्या महाप्रजापती गौतमी ह्यांना अभिवादन देण्यात आलेले. नागपूरची बातमी. त्रिरत्न बुद्ध विहार आशीर्वाद नगर यांच्यामार्फत झालेला कार्यक्रम. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही विनंती करेल की आम्ही तुमच्यासोबत PDF पाठवत असतो, त्या PDFला जास्तीत जास्त तुम्ही लोकांना पाठवा, शेअर करा. आणि त्याच्यासोबत आज आम्ही एक हेही दिलेले आहे, आमची एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकमध्ये जर केलं तर तुम्हाला क्रॉप करण्याची गरज नाही. जी बातमी तुम्हाला पाहिजे असेल त्याला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला त्याला क्रॉप करून सर्व लोकांना पाठवता येईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.